नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपलं यूट्यूब चॅनल आहे Blouse Finishing ह्या नावाने आणि फेसबुक चॅनल आहे वंदना गायकवाड ह्या नावाने. दोन्ही चॅनलला आपण काम करतो आणि जसं कमेंट येतील त्यानुसार आता मी व्हिडिओ बनवायला सुरुवात करणार. तर शीतल सोनवणे ताईंची कमेंट होती अडतीस चेस्टवर त्यांना ब्लाऊज कटिंग लागते, पण त्यांनी हे नाही सांगितलं का त्यांना प्रिन्सेसमध्ये लागते का कटोरीमध्ये लागते का अजून वेगळ्या ब्लाऊजमध्ये लागते. तर मी त्यांच्यासाठी आज खासा व्हिडिओ बनवणार आहे. तर आपण डबल फोल्डमध्ये पेपर घेतला आहे. कधी पण आपण ज्यावेळेस पेपर कटिंग करतो, पेपर कटिंग केल्याच्या नंतर समजा आपण बॉडी पण बॉडीवर पण माप घेतोय, मी त्याच्यावर पण एक व्हिडिओ टाकलेला. तर एका ताईंची कमेंट होती बॉडीवर माप घेतल्याच्या नंतर आपण किती लुजिंग दिली पाहिजे. तर जसं आपण पेपर कटिंग करतो, आपण दोन इंच जी शिलाई मार्जिन ठेवतो तीच आपली लुजिंग असते. बाकी जे चेस्ट असेल त्याच्यामध्ये दोन इंच तर आपण लुजिंगसाठी ठेवतोच, मग त्याच्यामध्ये एक्स्ट्रा काही घ्यायचं नाही. आता आपण वळूया आपल्याला मापं कसे घ्यायचेत. आता मी दोन कमेंटच्या उत्तराच्यामध्ये तर दिले. आता पहिली गोष्ट मी शीतलताईंसाठी सांगते का ज्या वेळेस आपण उंची घेतो ते ज्याच्या त्याच्या आवडीनुसार असते, असं काही नाही मी जेवढी दाखवली म्हणजे तेवढीच घ्या. तर उंचीमध्ये तुम्ही बदल करू शकता. तर उंची आपण घ्यायची चौदा इंचाची घ्या किंवा पंधराची घ्या. समजा आपल्याला ब्लाऊज तेरा इंचावर लागतोय तर आपल्याला एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. समजा आपल्याला चौदा इंचावर लागते तर आपण पंधरा इंच तरी घेतलं पाहिजे. आता आपण चौदा इंचावर आपण घेतले माप आणि आपल्याला शिवून लागतोय तेरा इंचाचा. तर आता पेपर थोडा कमी आहे तर मग मी उंची थोडीशी कमीच घेते. आता मी घेतले चौदावर माप. हे उरलेलं आपल्याला एकसारखं येण्यासाठी मी ही लाईन आखून घेतलेली, मी नंतर ही कट करणार, ती कोणत्याही मापात धरायची नाही. आता चौदावर कटिंग जर आपण केली तर ब्लाऊज हा तेरा इंचाचा होऊन जाईल. तर एक मार्किंग केली. आता डीप नेक जर असेल तर आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे अडतीसला साडेपाच इंच. साडेपाच हे कंपल्सरी ठेवा, तुम्ही प्रिन्स कट शिवा किंवा कटोरी शिवा, फोर टक शिवा, साडेपाचच ठेवा. आता त्याच्यानंतर मोंड्यासाठी घ्यायचं आहे आपल्याला पावणे सहा इंच किंवा सहा इंच, दोन्ही मापं एकदम परफेक्ट बसतात. आपण सहा इंच घेतलं. त्याच्यानंतर आपण एक लाईन आखून घेऊ. आता ही लाईन आखल्याच्या नंतर मी अर्धा इंचापेक्षा थोडंसं कमी बाहेर आले, म्हणजे ह्या लाईनपासून थोडंसं आतमध्ये आले आणि नंतर मग ही लाईन आपल्याला आखून घ्यायची. मी एक कंपल्सरी सांगते, याने काय होतं मोंढामध्ये फिनिशिंग एकदम छान येऊन जाते. आता दीड इंच आपण पाठीमागच्या भागासाठी घ्यायचं आहे हा पॉईंट आणि एक इंच फ्रंटसाठी घ्यायचं आहे. हे दोन पॉईंट आपल्या लक्षात आले पाहिजे. आता आपण येऊया घडीकडं. तर अडतीसचा चौथा भाग येतो साडेनऊ इंच. साडेनऊवर आपल्याला एक मार्किंग करायची. त्याच्यामध्ये तुम्ही दीड इंच शिलाई मार्जिन ठेवा किंवा दोन ठेवा. मी तर कंपल्सरी दोन ठेवते कारण तब्येत कमी जास्त होती, तर दोन इंच मापात आहे. दोन इंच आपण ही अडतीस साईज केली.
अडतीस साईजचा पेपर आहे. आता आपण याच्यामध्ये अडीच इंच आपण कशासाठी घ्यायचं आहे, गळ्यासाठी घ्यायचं आहे. पाठीमागचा गळा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात, असं काही नाही का मी जो दाखवला त्याच्यातच घ्या. तुम्ही तुम्हाला जेवढा गळा लागतोय तेवढा घ्या. मी हा दहा इंचाचा गळा घेते. वरती अडीच घेतले तर मी खाली अर्धा इंच नक्कीच जास्त घेणार, कारण गळा हा छान येऊन जातो आणि गोल एकदम आकार व्यवस्थित येऊन जातो. त्याच्यानंतर आपल्याला आकार देऊ आकार द्यायचा आहे. आकार तुम्ही तुमच्या पद्धतीने वेगळा देऊ शकता. आता नंतर आपल्याला कमरेचा अंदाज कसा काढायचा आहे, किंवा तुम्ही कंबर घ्या, कमरेचा चौथा भाग घ्या, जे काही असेल ते चौथा भाग जेवढा येईल त्याच्यामध्ये एक इंच टकसाठी घ्या आणि दीड इंच शिलाई मार्जिन घ्या. आता मी हा अंदाजेच दाखवते, त्याच्यामुळं मग मी काय करणार, हे माप पण एकदम परफेक्ट आहे. जसं हे साडे अकरा आलं तर आपण इथं अकराच इंच घ्यायचं आहे, बरोबर. अशा या पद्धतीने पण तुम्ही माप घेऊ शकता. इथं दीड इंच मी शिलाई मार्जिन ठेवली. आता नंतर हे आखून घ्यायचं. आता कुणी पण कमेंट करा आणि तुम्ही तुमचे व्हिडिओ पाहून घ्या, कारण सोप्या पद्धतीने मी दाखवण्याचा प्रयत्न करते. आता हा आकार याला जोडून घ्यायचा आहे, हा आकार याला जोडून घ्यायचा आहे. काही नाही समजलं तरी कमेंट करा. हा पूर्ण व्हिडिओ ताई तुमच्यासाठीच आहे. आता बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम येतो शोल्डर उतरण्याचा. ब्लाऊज झाल्याच्या नंतर बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो. एक तर तुम्ही शिवताना दाब इकडच्या साईडने जास्त द्या, नॉर्मल पद्धतीने जसं आपण अर्धा इंच शिवतो, समजा आता ही आपली शिलाई झाली, बरोबर. आपली शिलाई झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, इथपासून थोडंसं अर्धा इंच खाली उतर द्यायचं आहे, बरोबर. आता मी हे शोल्डर काय करणार, इथं जोडणार वरच्या लाईनला. नंतर आपण याची कटिंग करू. आता ही लाईन आपल्याला डायरेक्ट इथपर्यंत जोडून घ्यायची, गळ्यापर्यंतच नाही, म्हणजे आपल्याला कटिंगला सोपं पडतं. ज्यांना शोल्डर उतरण्याचा प्रॉब्लेम आहे अशांनीच ही ट्रिक वापरा. आता ज्या गोष्टी कळाल्या नाही त्याच्यावर आपण पुन्हा एकदा व्हिडिओ बनवू. परत एकदा सांगते, शीतल सोनवणे ताईंची कमेंट होती फेसबुकला, त्याच्यानुसार आपण हा व्हिडिओ काढलेला आहे. आता आपल्याला बाकीचा पार्ट समोरचा कसा काढायचा आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. आता हे जसं आहे तसं आपण ठेवून घेऊ आणि याला आखून घ्यायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता पेपर तुम्ही ब्लाऊज पिसाची जरी घडी केली तर डबलच घ्या. आता मी हे पूर्ण आखून घेतलं. याच्यामध्ये क्रॉसमध्येच थोडंसं खाली येणार होतं.
तर पाहू शकतात. आता याच्यामध्ये आपल्याला बदल काय करायचा आहे, अर्धा इंच जो आपला फ्रंट मोंढा असेल अर्धा इंच थोडंसं आतमध्ये या. अर्धा इंच आल्याच्या नंतर आपल्याला परत एकदा गळ्याकडे जायचं आहे. आता आपला गळा इथपासून आला आहे, हे जो उतार आहे इथपासून अर्धा इंच, आपली वरची लाईन नाही आहे. अडीच इंच आपण शोल्डर टाकलं, गळा टाकला आपण. समोरचा गळा तुम्ही साडेसहा ते सात इंचाचा घेऊ शकतात, मी साडेसहाचा घेते. ज्याला डीप लागत असेल तुम्ही सातचा जरी घेतला तरी ब्लाऊज हा व्यवस्थित बसून जातो. आणि नंतर आपण हे लाईन सरळ आखून घ्यायची, नंतर याला गोल आकार द्यायचा. आता कंपल्सरी मी तुम्हाला सांगते, ज्या वेळेस आपण पेपर कटिंग करतो आणि हीच पेपर कटिंग आपल्याला ब्लाऊजवर ठेवून ठ कटिंग करायची, त्यावेळेस आपल्याला कुठंही काही वाढवायचं नाही. पेपर कटिंग करताना आपण ज्या गोष्टी वाढवायच्यात त्याच्यामध्ये वाढवलंय, जसं आपण हे क्रॉस पट्टीमध्ये अर्धा ते पाऊण इंच जास्त घ्यायचंय तर ते आपण घेतलंय. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय, अडीच इंच आपण या वरच्या लाईनपासून घेतले अडीच इंच आणि फिटिंगकडून दोन इंच, हे लाईन आपल्याला सरळ आखून घ्यायची. आता बऱ्याच जणांना क्रॉसपट्टी मोठी लागत नाही म्हणून आपण अडीच इंच घेतले. जर मोठी लागत असेल तर तुम्ही बटन ज्या साईडला हुक लावता त्या साईडने तुम्ही तीन इंच आणि अडीच इंचावर पण करू शकतात. आता आपल्याला अर्धा इंच याला आकार देऊन घ्यायचा आहे. क्रॉसपट्टीला जसा आकार असतो नॉर्मल पद्धतीने आकार द्यायचा आहे. आता कटोरीसाठी अडवतीसला तुम्ही घ्या साडेसहा इंचाचे, तीस लाईन आपल्याला सरळ घ्यायची वरती आणि नंतर वरून आपल्याला किती घ्यायचं आहे, साडेपाच इंच. वरून आपण साडेपाच पाच इंचावर घेऊ शकतो आणि नंतर याला आकार द्यायचा आहे. आपण पाच इंच घेऊ, साडेपाच जास्तच खाली होते, पाच इंच घेऊया. आणि आपल्याला हे माप चेक करायचं आहे, इथपासून कधी पण अडीच इंच येते का, तर अडीच इंच येते. आपण पाठीमागच्या भागापासून चेक केले. आता करा याची कटिंग. आता कटिंग एकदम सोपी आहे. आता आपला पेपर संपलाय तर मी याच्यामध्ये कोणती गोष्ट दाखवणार नाही बाही कटिंग, कारण बाही कटिंगचे मी स्पेशल भरपूर व्हिडिओ टाकलेत. तर ज्यांना बाही कटिंगचे व्हिडिओ पाहिजेत त्यांनी आपलं Blouse Finishing ह्या चॅनलला जाऊन बघा, यूट्यूब चॅनल आहे. घडीनुसार खूप सुंदर माहिती दिलेली त्याच्यामध्ये पण. आता मी जे तुम्हाला गरजेचं आहे त्या गोष्टी दाखवते.
जसं आपण आखून घेतले त्यानुसारच आपण याची कटिंग केली. फटाफट कमेंट करा म्हणजे लक्षात येऊन जाईल कशा पद्धतीने आपण ब्लाऊज कटिंग केली पाहिजे. आता उरलेल्या याच्यामध्ये आपण कटोरी कशी वाढवायची ते मी तुम्हाला दाखवते. आता कटोरी घ्यायची आपण अगोदर न जे नवीन असेल त्यांनी अगोदर पेपर कटिंग करा आणि नंतर जसं आपण पेपर कटिंग केल्याच्या नंतर जसं अस्तरवर ठेवतो किंवा ब्लाऊज पिसावर ठेवतो, कुठं काही वाढवायचं नाही, कारण पेपर कटिंगमध्ये हर एक गोष्ट जास्त घेतलेलीच असते. जसं पाहिजे तसं आपण आखून घेतले आपण. नंतर आपल्याला मधला सेंटर काढायचा आहे. मधल्या सेंटरपासून एक इंच आपल्याला खाली यायचं आहे. आपण एकदा चेक करू, एक इंच खाली आलं आहे. इकडच्या बाजूला पण आपल्याला एक इंचाचा पॉईंट द्यायचा, इकडच्या बाजूने एक इंचाचा पॉईंट द्यायचा. चेक करून घ्या हा पॉईंट. आणि इथं थोडंसं आपण बाहेर येऊ, जेवढं आपल्याला शिवण्यासाठी लागतंय तेवढं. नंतर ही लाईन आपल्याला जोडून घ्यायची, ही लाईन एक आपल्याला जोडून घ्यायची. हे सगळे पॉईंट आपल्याला जोडून घेतल्याच्या नंतर हा आकार थोडासा उभा द्या, म्हणजे वरती आला पाहिजे, ह्या साईडला नाही गेला पाहिजे तर इकडं आला पाहिजे. आणि नंतर थोडंसं इथं अशा पद्धतीने जोडून घ्या. आता आपल्याला टक्स घ्यायचा किती, तर आपल्याला मधल्या लाईनपासून दीड इंच आणि इकडं दीड इंच म्हणजे तीन इंचाचा टक्स हा झाला पाहिजे. आणि उंचीला तुम्ही कस्टमरला, काही कस्टमरला आवडतो उभा टक्स, काहींना आवडत नाही, तर अडीच ते तीन इंचापर्यंत तुम्ही देऊ शकता. तर अडतीस चेस्टमध्ये ही कटोरी निघली. तुम्ही सदोतीस अडोतीसला हे माप वापरू शकता. तर मी तुम्हाला कटोरी झाल्याच्या नंतर पण दाखवणार का तिचा आकार व्यवस्थित किती आलाय. आता बघू शकता ज्यावेळेस आपण कटोरी जोडतो तर आता ही जोडण्याची बाजू आहे ती थोडंसं अर्धा इंच सोडून द्यायची एवढी तरी. नंतर आपण काय करायचं आहे, दीड इंचावर आपल्याला आडवं माप घ्यायचं आहे आणि तीन इंच आपल्याला उभं माप घ्यायचं आहे. त्यानुसार आपल्याला कटोरी ही आता तुम्ही लाईन आखून घेतली तरी चालेल. आणि नंतर मग याची कटोरी अशा पद्धतीने होऊन जाते. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू आपण नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.